नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बघा स्पेशल मसाला वांगं. तर आमची आन बान आणि विदर्भाची शान. तर हे बनवत आहे मी छान असं मसाला वांगं बघा. तर इथे मी मसाला आता बारीक करून घेतलेला आहे आणि छान असं मसाला वांगं बनवत आहे. तर आमच्या विदर्भामध्ये लग्नामध्ये खूप छान बनवतात, याला आम्ही सगळं वांगं म्हणतो. तर प्रत्येकाची बोलीभाषा वेगळी असते, पण आम्ही जे म्हणतो त्या पद्धतीत मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा आता इथे तेल टाकून घेतले मी. तर छान कडकडीत असं तेल होऊ द्यायचं आहे आता आपल्याला. आणि बघा तिघांसाठी भाजी बनवणार आहे. तर वांगे बघा किती छान आहेत, खूप असे लुसलुशीत आणि कोवळे कोवळे आहेत बघा. कापल्यानंतर असे लवकरच काळे पडत आहे बघा. तर खूप छान आहे हे वांगे, ताजे ताजे मिस्टरांनी वांगे आणले. तर म्हटलं आता चला आज बनवते. आणि मिस्टरांना सुद्धा खूप आवडते सगळ्या वांग्याची भाजी. कोणी भरलेलं वांगं म्हणते, कोणी सगळं वांगं म्हणते, ज्याची त्याची आपापली पद्धत. पण मी माझी पद्धतीनं तुम्हाला भाजी सांगते. तर आता इथे तेल छान गरम झाले बघा, मोहरी टाकते. आता मोहरी झाली की लगेच आपल्याला काय टाकायचं इथे, हा जो मसाला काढलेला आहे, शेंगदाणे, कराळ, कांदा, लसण आणि अद्रक आणि सांबार. कांदा, लसण, अद्रक, सांबार, शेंगदाणे आणि कराळ. तर हे आता मी छान असं बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये. तर आता हे टाकते मी तेलामध्ये. तर हे सगळं वांगं बनवायचं आहे. तर इथे फक्त मी शेंगदाणे आणि कराळ भाजून घेतले, बाकीचं तसंच टाकलेलं आहे कच्चं. कांदा वगैरे कच्चंच टाकलेला आहे, कांदा आणि थोडंसं अर्ध टोमॅटो. तर बिना पाणी न टाकता काढून घेतलेलं आहे बघा. भीमराया घे तुला या. तर बघा मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सगळं वांगं दाखवत आहे रेसिपी. छान भाजून घ्यायचे बघा. आता इथे मी टाकणार आहे तिखट बघा, एक फुल चम्मच टाकून घेतलं मी तिखट, अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच गरम मसाला, गोडा मसाला नाही गरम मसाला. तर छान फिरून घ्यायचं.
आणि बघा, एक चम्मच टाकते मी इथे मीठ. छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा हा मसाला. तर मला थोडीशीच भाजी बनवायची, त्यामुळं मी बघा मसाला पण जास्त घेतलेला नाही आणि वांगेसुद्धा जास्त घेतलेलं नाही, कारण मुलगा वांगी काढून टाकतो, फक्त रस्साच आवडतो मुलाला आणि मिस्टरांना वांगे आवडतात. तर एकदम छान कोवळे कोवळे लुसलुशीत वांगे आहेत. तर बघा, आता ही वांगी मी इथे टाकून घेते. तर छान असं फिरून घ्यायचं बघा. तर खूप टेस्टी होती ही भाजी. आणि कोणी वांग्यामध्ये मसाला भरूनसुद्धा बनवतात आणि कोणी असंसुद्धा बनवतात. तर आता मी याला थोडंसं तेलामध्ये होऊ देणार, मग ते आपोआप हे जे तोंड असतात वांग्याचे हे असे उलतात, मग त्याच्यात आपण हा मसाला भरायचा. तर प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळी असते, तर ही मी माझ्या रेसिपीनुसार, माझ्या पद्धतीनुसार दाखवत आहे तुम्हाला. आवडली तर नक्की लाईक करा. चणचणीत झणझणीत असं, चमचमीत झणझणीत असं मसाल्यातलं वांग बनवत आहे मी. आणि जो आपला रेडीमेड मसाला असतो तो एकदम कमी टाकलेला आहे मी. तर याच्यात शेंगदाणे आणि कराळ घेतलेला आहे, त्याने पण खूप छान होते भाजी. तुम्हाला एक ट्रिक सांगते मी आता. बघा, आपण इथे मी हे वांगे टाकून घेतले तेलामध्ये. तर आता हे जेव्हा याचे तोंड असे उलतात तेव्हा हा मसाला आहे हा त्याच्यामध्ये चम्मचनेच भरायचा. कोणी कोणी मसाला हाताने भरून हे करतो, पण तो अगोदर भाजून घ्यावा लागते तेलामध्ये, तेव्हा भरला जातो. तर मी इथे भाजलेला नाही, त्याच्यामुळे मग बघा आता चम्मचनेच मी त्याच्यामध्ये टाकत आहे. आणि एरवी पण शिजता वेळेस मसाला कुठं राहतो का त्याच्यामध्ये, पाण्यामध्येच निघून येतो. जर आपण एकदम सुकं केलं तरच मसाला राहतो, नाही तर राहत नाही. तर याला आता छान फ्राय होऊ द्यायचं.
तर याला थोडंसं 5-10 मिनिट मी असंच शिजू देणार आहे आता. तर बघा आता छानपैकी तेलामध्ये झाले आपलं वांगं. तर बघा त्याचे तोंड कसे उरले तर वांग्याचे. आपण थोडंसं तेलामध्ये होऊ दिलं तर लगेच तोंड उरलेले आहेत त्याचे. तर बघा आता त्याच्यामध्ये थोडंसं असं चम्मचने मसाला टाकून घ्यायचा, जेणेकरून आतमध्ये सुद्धा जातो. आणि आपल्याला शिजायला जेवढं पाणी टाकायचं तेवढं टाकून घ्यायचं. तर आता एकदा मी मीठ चेक करते, म्हणजे एकदम टेस्टी. आता शिजू द्यायचं. बघा चमचमीत आणि झणझणीत अशी आपलं मसाला वांगे इथं तयार झालेलं आहे. बघा किती छान. तर इथे मी भात बनवलेला आहे, तर भातासोबत खायला थोडंसं रस्सा ठेवणार आहे, एकदम सुक्कंसुद्धा नाही बनवणार मी. तर बघा किती छान असं झालेलं आहे. आलं की नाही तोंडाला पाणी बघा, बघा किती छान झालेलं आहे. आणि मुलाला रस्सा आवडतो, त्याच्यामुळं मग मी थोडंसं आता थोडा रस्सा राहू देणार आहे. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या पद्धतीने तुम्हाला कशी वाटली माझी वांग्याची भाजी नक्की सांगा. तर चला या मग पटकन खायला, आवडली असेल तर पटकन खायला या आणि एक लाईक करा, जेणेकरून मला खूप छान वाटेल आणि अजून भाज्या बनवायचं प्रोत्साहन येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की धन्यवाद. Thank you.